महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ म्हणजेच M I M I D C परिसरातील कामगारांचा प्रवास सुखकर होण्यासाठी वर्तुळाकार बस सेवा सुरू केली जाणार आहे. याचा निर्णय पुणे महानगर परिवहन महामंडळाने म्हणजे पी एम पी एम एल यांनी घेतलाय. यात प्रामुख्याने चाकण परिसरात या बस धावतील. पी एम पी एम एलच्या अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक दीपा मुधोळ मुंडे यांनी बुधवारी Talwade I T park, Chakan M I D C या परिसरांची पाहणी केली. तेथील मार्गांचे तात्काळ सर्वेक्षण करून मार्ग सुरू करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. चाकण आणि भोसरी एम I D C परिसर मोठ्या क्षेत्रावर विस्तारलेला आहे. त्यात सुमारे आठ हजाराहून अधिक प्लॉटधारक असून कंपन्यांना सुटे भाग पुरवणारे पाच हजाराहून अधिक लघुउद्योग आहेत. तसेच महिंद्रा, स्कोडा यासारख्या आंतरराष्ट्रीय कंपन्या आहेत. तेथे लाखो कामगार काम करतात, पण अपुऱ्या सार्वजनिक वाहतूक सुविधांमुळे स्वतःची वाहने किंवा रिक्षा किंवा ॲप आधारित वाहतूक सेवा देणाऱ्या वाहनांचा आधार घ्यावा लागतो. एम I D C परिसरात बस संख्या आणि मार्गांची संख्या खूप कमी आहे. त्यामुळे कामगारांना प्रवास करण्यात अडचणी येत आहेत. पी एम पी एम एल अधिकाऱ्यांना नवीन मार्ग आणि बस संख्या वाढवण्याच्या सूचना दिल्या आहेत, अशी माहिती पी एम पी एम एलच्या अध्यक्षा दीपा मुधोळ मुंडे यांनी दिली आहे.